नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, PM Awas योजनेअंतर्गत 20 लाख घरे महाराष्ट्रासाठी 25-26मध्ये बांधण्यात येणार आहे. याचा जो काही पहिला हप्ता आहे तो लाभार्थ्यांच्या बँक खात्यात DBT अंतर्गत जमा करण्यात आला आहे. आता या योजनेअंतर्गत जे काही 20 लाख घरे बांधण्यात येणार आहे त्यांच्यासाठी मोफत वीज देण्यात येणार आहे. याबाबतची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. तर ते काय म्हणाले हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
या निमित्ताने या घरांसाठी 1,20,000 रुपये थेट देतो, नरेगाच्या माध्यमातून 28,000 रुपये देतो, पुन्हा प्रत्येक घराला शौचालयाकरता 12,000 रुपये देतो. असे या ठिकाणी आपण जवळपास 1,60,000 रुपये या माध्यमातून आपण देतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, मी आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही 50,000 रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला 2 लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून 20ही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं anudan देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे. कारण मोदीजींच्या ठाई केवळ समाजातला गरीब, शेतकरी, शेतमजूर, बाराबलुतेदार हा त्यांच्या पहिल्या रांगेमध्ये बसतो. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, हा जो शेवटचा माणूस आहे त्याची पहिले चिंता करा, त्याला घर द्या, त्याला शौचालय द्या, त्याला या ठिकाणी मोफत वीज द्या. आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही हातामध्ये घेतलेला आहे.